नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा. आज परत ज्ञानराधा हा विषय. हा विषय घेण्याच्या मागचं कारण असं आहे, 2-3 कारण आहेत. एक कारण आहे NCLT म्हणजे ते ट्रिब्युनल ज्यांनी की कुटे ग्रुपच्या प्रॉपर्टी विकून त्यांना जे लोन दिलं त्यांचे पैसे परत द्या असा एक निकाल दिला. दुसरी गोष्ट आहे, आऊसाहेब जाधव यांनी पदभार स्वीकारला, त्यांनी ज्ञानराधाच्या मुख्य शाखेला भेट दिली. तिसरं, ईडीनी आपल्या प्रेस नोटमध्ये हे लिहिलं होतं की suresh kute, archana kute यांनी संगनमत करून ज्ञानराधाचा पैसा कुटे ग्रुपला वापरला. या सगळ्या गोष्टीचा विचार करून ठेवीदारांच्या हिताचं नेमकं काय होऊ शकतं त्याबद्दल आजच्या व्हिडिओत मी बोलतोय. आजच्या व्हिडिओतलं एक एक वाक्य हे ठेवीदारांच्या उपयुक्त आहे, ठेवीदारांसाठी फायद्याचं आहे. दैनिक लोकप्रश्न सह Maharashtra news bulletin मध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, जर NCLT म्हणतंय कुटे ग्रुपची प्रॉपर्टी विकून या प्रॉपर्टीचे आलेले पैसे हे ज्यांनी त्यांना लोन दिलं त्यांना परत द्यावे. प्रॉपर्टी बाजार मूल्याने विकायची, प्रॉपर्टी गव्हर्नमेंट व्हॅल्यूने विकायची, या गोष्टी जरी नंतरच्या असल्या तरी मग जर ती प्रॉपर्टी विकून ज्यांनी लोन दिले त्यांना जर ते पैसे द्यायचे, मग ज्यांचे पैसे वापरलेत या सगळ्या प्रॉपर्टी घेण्यासाठी, या सगळ्या प्रॉपर्टीज डेव्हलप करण्यासाठी, या सगळ्या प्रॉपर्टीचा शो करून याच्यावर अव्वाचे सव्वा लोन घेण्यासाठी ते पैसे म्हणजे ज्ञानराधामध्ये इन्व्हेस्ट केलेल्या ठेवीदारांचे पैसे. मी नाही म्हणत, तुम्ही नाही म्हणत, हे ईडी म्हणतंय. हे ईडी म्हणतंय. जर हे ईडी म्हणतंय, एक दोन प्रेस नोट मध्ये हे लिहिलं जातंय की suresh kute, archana kute यांनी ज्ञानराधाचा पैसा इकडून तिकडून हेराफेरी करून कुटे ग्रुपला वापरला. आता पुन्हा त्याच्यात फाटे फोडायचे नाही, कुटे ग्रुप वेगळा आणि तिरुमला वेगळं, अरे नका नका नका, तुमचं जीवनच फाटे फोडण्यात गेलं, तुमचं जीवनच फक्त हे नाही का असं खेळण्यातच गेलं, आता तरी खेळू नका. ठीक आहे, हा रागाचा विषय. पण ही एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट, जर मग ती प्रॉपर्टी विकली जाते NCLT च्या ऑर्डरनुसार जर उद्या भविष्यात ती प्रॉपर्टी विकली जाते तर त्या प्रॉपर्टीवर जर तुमच्या म्हणण्यानुसार ज्यांनी लोन दिलं त्यांचा अधिकार असेल तर तेवढाच अधिकार हा ठेवीदारांचा आहे. आता ठेवीदारांचा अधिकार आहे हे ईडी म्हणतंय. ईडीची प्रेस नोट आली, त्याच्यामध्ये हे लिहिलंय. याच अनुषंगाने तुमच्या श्रीरामपूर येथील नगर जिल्हा डॉक्टर मनीषा आणि संदीप माने यांनी हाच मुद्दा, मुख्य मुद्दा घेऊन ज्ञानराधाचे रितेश महाजन यांना एक पत्र लिहिलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं की आमची ज्ञानराधातील गुंतवणूक जी कुटे ग्रुपला वापरली ती परत मिळावी. पण त्याच्यामध्ये उत्तर आलं की आपण सरळ तिरुमलामध्ये गुंतवणूक केली नाही म्हणून या पैशावर तुमचा अधिकार नाही.
बघितलं, पैसे वापरले कुठे ज्ञानराधाचे, कुटे ग्रुपसाठी, हे ईडी म्हणते, म्हणण्याची गरज नाही. suresh kute, archana kute, पाटोदकर, कुलकर्णी, आणखीन जे काही असेल यांनी सगळ्यांनी स्वतःच्या मनात असं एवढंसं वाकून बघितलं ते म्हणते हो राव सगळं बरोबरच आहे. तरी पण कळस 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 शब्द नाही वापरत मी. आणि हे असताना असं उत्तर द्यायचं हरकत नाही. त्यांनी कायद्याच्या भाषेत उत्तर दिलंय तर आपल्याला पण आपली बाजू कायद्याच्याच भाषेने मांडणार आहे असं डॉक्टर मनीषा आणि डॉक्टर संदीप आणि माफ करा आणि संदीप माने यांना कळल्यानंतर मात्र त्यांनी हे ठरवलं की ईडीचा जो रिपोर्ट आहे, ज्या सगळ्या पूर्ण तपासणीच्या आधारावर, ऑडिटच्या आधारावर ईडी ला हे कळलंय की ज्ञानराधाचा पैसा कुटे ग्रुपला वापरला, तो रिपोर्ट त्यांच्या हातात मिळावा म्हणून त्यांनी ईडीचे अधिकारी राहुल नवीन, तसंच मंत्री अमित शहा आणि निर्मला सीतारामन ज्या की अर्थमंत्री आहेत, या सगळ्यांना पत्रव्यवहार केले 10 तारखेला, म्हणजे 5-6 दिवस झाले. जर समजा हे ऑडिट रिपोर्ट मिळाले तर मात्र या ठिकाणी ठेवीदारांची बाजू भक्कम होते, कारण पैसा ज्ञानराधाचा वापरला कुटे ग्रुपमध्ये. आता याचा आणखीन एक भाग, जर हे सगळं मिळालं तर याचा आणखीन एक भाग पुढे येणार आहे आणि तो उपयुक्त राहणार आहे. आऊसाहेब जाधव हे मल्टीस्टेट कॉर्पोरेशनने नेमलेले आहेत. MPID हा महाराष्ट्रापुरता पोलिसांनी वापरलेला कायदा आहे. ईडी यांनी म्हणजे मालमत्ता गफलत फिफलत या सगळ्या गोष्टीसाठी जी एजन्सी आहे ती इन्व्हेस्टिगेट करते. आता या तिन्हीमध्ये जर विचार केला तर मात्र ज्ञानराधाचा मेन बॉस हे मिनिस्ट्री ऑफ कॉपरेशन आणि मिनिस्ट्री ऑफ कॉपरेशनचा महाराष्ट्रातला माणूस ज्ञानराधासाठीचा म्हणजे जाधव साहेब. मिनिस्ट्री ऑफ कॉपरेशनला जे काही मांडायचं असेल, ज्ञानराधाबद्दल जे काही मांडायचं असेल, कारण हा माणूस नेमला गेला ठेवीदारांच्या हितासाठी. ज्ञानराधाने जर घोटाळा केला नसता तर मात्र ह्या माणसाची नियुक्ती करायची गरज नव्हती किंवा कुठलाही व्यावसायिक नियुक्त करायची गरज नव्हती. पण तिथं घोटाळा झालाय, ठेवीदारांचे नेमके पैसे कसे वापरले या सगळ्या गोष्टीचा ताळमेळाने शोध लावण्यासाठी जाधव साहेब आहेत. मग आता जाधव साहेब जर ठेवीदारांसाठी या ठिकाणी आहेत तर NCLT या ठिकाणी पण ठेवीदारांच्या वतीने भूमिका मांडणार ते पण जाधव साहेबच. ज्ञानराधामध्ये नेमकं काय काय झालं हे सगळं मिनिस्ट्री ऑफ कॉपरेशनला मांडणार ते पण जाधव साहेबच. या सगळ्या गोष्टीबद्दल उद्या कोर्टामध्ये ज्या काही गरजेच्या गोष्टी लागणार आहेत ते सगळं कोण मांडणार? जाधव साहेबच. हे सगळं असताना जर समजा जाधव साहेबांच्या हातामध्ये ईडीने केलेल्या लिहिलेल्या प्रेस नोट मधील गपला त्याचे जर इतंभूत कागद जर भेटले तर मात्र जाधव साहेबांसाठी ती एक भक्कम बाजू राहील. त्या बाजूच्या आधारे जाधव साहेब जे की अवसायक आहेत हे मात्र हे स्पष्ट मांडू शकतात की हे हे सगळे कागद आहेत, या कागदाच्या आधारे ज्ञानराधाचा पैसा कुठे कुठे ग्रुपमध्ये वापरला. मग ते तिरुमला तिरुपती काय तुमचे नाव वेगवेगळे, तुम्ही फार मोठे मोठे इंग्रजी नाव वापरलेले आहेत, भयानक मोठे मोठे. बाबा बाबा ते गाड्याच्या कंपन्याचे नाव, त्याचं देणं घेणं नाही ठेवीदाराला तुमच्या वेगवेगळ्या नावाचं. पण हा जर पैसा तिथं वापरलाय तर मात्र नक्की त्या पैशावर ठेवीदारांचा अधिकार आहे. आणखीन एक गोष्ट होऊ शकते, जर समजा अवसायक यांना ईडी कडून मिळालेल्या माहितीनुसार असं जर हे कन्फर्म जे की ईडी लिहितंय म्हणजे ते कन्फर्म आहे, पण हे डॉक्युमेंटनी कन्फर्म जर झालं तर आणखीन एक गोष्ट करता येऊ शकते, जे की मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह ऍक्ट 2002 आणि 2023 नुसार करता येऊ शकते. मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह ऍक्ट मध्ये असं लिहिलंय की जी मल्टीस्टेट जर आजारी असेल आणि त्या मल्टीस्टेटची फायनान्शियल कंडिशन जर अशक्त असेल तर त्या मल्टीस्टेटसाठी सदर्न मल्टीस्टेट कडनं पैसे घेऊन ठेवीदारांचे पैसे देता येऊ शकतात, ती मल्टीस्टेट जिवंत करता येऊ शकते. चला आपण असं समजू या आधारे ज्ञानराधा जिवंत करायची आहे. ज्ञानराधा जर जिवंत करायची आहे तर जिवंत करण्यासाठी कुठं ना कुठंतरी ज्ञानराधाचं काहीतरी पाहिजे, त्याच्याशिवाय ज्ञानराधाला कोण पैसे देणार आहे? ते तुमचे जे येत होते ना ते बगर कागद बघता सह्या करून 5 रुपयाचे 50 लाख देत होते, तसं नाही होणार ना. मग ज्ञानराधा जिवंत करण्यासाठी ज्ञानराधाकडं काहीतरी आहे हे दाखवण्यासाठी पण ती ईडीची प्रेस नोट आणि ईडीने केलेलं ऑडिट आणि त्या अनुषंगाने त्या बेसिसवर आपले अवसायक जाधव साहेब मात्र हे पक्क मांडू शकतात की हा ठेवीदारांचा पैसा होता, ज्ञानराधामध्ये होता, हा पैसा कुटे ग्रुपला वापरला, कुटे ग्रुपनी त्या पैशाच्या मोबदल्यात म्हणजे तो पैसा वापरून एक तर प्रॉपर्टी विकत घेतल्या किंवा स्वतःचं बिगिनिंग इन्फ्रास्ट्रक्चर त्या ठिकाणी तयार केलं आणि तो सगळा डोलारा या बाकीच्या ज्यांना आता पैसे द्यायचेत ना कर्जरूपी या सगळ्यांना शो केला आणि त्यांच्याकडनं मग ते आपल्या मर्जीनुसार कर्ज घेतलं. पण ठीक आहे, घेतलं, त्यांनी दिलं, ती प्रक्रिया चालू आहे, ती पुढे चालत राहील, त्याच्यावर अपील होईल, कारण NCLT च्या नुसारच्या ज्या प्रोसेस चालतील त्या चालतील. उद्या कोर्टामध्ये कोणी जाईल तो त्यांचा अधिकार आहे, ज्याने कर्ज दिलं त्यांचा. पण हे सगळं असताना त्यांनी दिलेलं कर्ज त्यांना त्यांची रक्कम परत द्या हे म्हणत असताना या सगळ्या गोष्टी नुसार मात्र त्या कर्जा त्या म्हणजे ती प्रॉपर्टी विकणार आहे त्याच्यावर ठेवीदारांचा पण अधिकार आहे हे मांडता येईल. आणखीन एक गोष्ट आहे, जर समजा म्हणजे आत्ताचं ईडीचं जर सगळं ऑडिट मिळालं तर जर समजा ज्ञानराधाचे पैसे वापरून एवढ्या मोठ्या प्रॉपर्टी घेतल्या तर त्या प्रॉपर्टी विकण्यासाठी वेळ लागणार आहे.
त्या प्रॉपर्टी बाजार मूल्याने विकायच्या आहेत किंवा विकू शकतो, किंवा त्या प्रॉपर्टीची व्हॅल्यू एवढी एवढी होते, ज्ञानराधाच्या ठेवीदारांची व्हॅल्यू एवढी एवढी होते, ज्ञानराधाच्या ठेवीदारांचे इतके इतके पैसे परत द्यायचे. या सगळ्या गोष्टीला व्यवस्थित मांडून जर औसायक साहेब यांनी जर मल्टीस्टेट कॉर्पोरेशनकडे हे जर सगळं मांडलं आणि यासाठी ज्ञानराधाला म्हणजे जी की आजारी संस्था आहे दुसऱ्या सदन संस्थेकडनं लोन, कर्जरूपी, मदतरूपी पैसे देऊन ठेवीदारांचे पैसे वाटावे आणि जशीची प्रॉपर्टी विकली जाईल तशीच ते आलेले पैसे मात्र जे दुसऱ्या मल्टीस्टेटनं घेतलेले आहेत त्यांना परत दिले जातील. त्याच्यात हे लिहावं काय व्याज वगैरे काय फरक डिफरन्स वगैरे लिहावं. हे जर केलं तर मात्र दोन्ही गोष्टी होतील. ज्ञानराधाच्या ठेवीदारांचा पैसा मिळेनच, पण कुठे ज्या ह्या ज्या सगळ्या प्रॉपर्टी त्या पण प्रॉपर पद्धतीने विकल्या जाऊन मात्र परत ज्ञानराधाचा जो काही दुसऱ्याकडून घेतलेला पैसा आहे तो पण मिळेल. या सगळ्या अनुषंगाने मात्र हे आजचे विषय आले त्याच्यामुळेच की डॉक्टर मनीषा आणि डॉक्टर संदीप माने हे याच्यामध्ये थोडंसं ऍक्टिव्ह झालेत म्हणून, आणि त्यांनी पत्रव्यवहार केलेत ईडीचे अधिकारी राहुल नवीन यांना त्यांनी पत्रव्यवहार केलाय, अमित शहा जे की मिनिस्टर ऑफ कॉर्पोरेशनच्या संबंधात आहेत आणि त्यांनी पत्रव्यवहार केलाय निर्मला सीतारामन यांना जे की फायनान्स मिनिस्टर आहेत. बघूया तिकडून काय उत्तर येतात. त्यांनी एक अपील केलंय डॉक्टर मनीषा आणि संदीप माने यांनी की पूर्ण महाराष्ट्रातील ज्ञानराधाचे ठेवीदार यांनी एकत्र यावं, एकत्र येऊन स्वतःची फाईट करावी आणि त्यांचा हा जो प्रेझेंटेशन आहे, पहिलं प्रेझेंटेशन, याच्यामध्ये मात्र ते कायद्याच्या रूपाने चालतायत, कायद्याची बाजू जाणून चालतायत हे दिसतंय आणि त्यांच्या या अपीलला ठेवीदार किती प्रतिसाद देतील हे पुढचा काळ ठरवेल, पण त्यांची ही अपील मात्र आजच्या घडीला प्रामाणिक वाटते. आजच्या दिवशी एवढंच मित्रांनो. पुढं काय काय हालचाली होतात, कशा होतात हे आणि याबद्दल आपण बोलू. पुढच्या 8-10 दिवसामध्ये व्यावसायिक नेमकी काय भूमिका घेणार आहेत याच्यावर पण छोटासा प्रकाश टाकण्याचा आपण प्रयत्न करू.